साहेब, माझं नाव शिवशरण विठोबा काळे. माझे वडील एक आज शंभर वर्षापासून माझ्या आजोबापासून शेतीचा व्यवसाय आहे म्हणतात. आणि हे अरळी गाव असं आहे, हे अरळी गाव म्हणजे सोलापूर जिल्हा, इकडे सिद्धरामेश्वर, इकडे तुळजाभवानी आणि इकडे स्वामी समर्थ. ह्या शे गोकुळ शुगर कारखान्याने आम्हाला फसवले, आमच्या शेतकऱ्याचे उसं नेले, आम्हाला गोडी गुलाबीन बोलता आणि तिथं गेले की अरे तुरेची भाषा करून तुम्ही काय करून घ्यायचा करून घ्या म्हणले ते. आम्ही ह्याच्यामुळे कंटाळा आले. तीन वर्ष झाले आमचे बिलं अडकून टाकले. उसं न्यायच्या टायमाला ओढ ओढ बोलतंय, हे करताय, ह्याच्यामुळे आम्हाला कंटाळून आले. आणि यांनी शेतकऱ्याचे पैसे असं वापर करताय, स्वतःच्या बायकोचा वाढदिवस करण्यासाठी एक एक कोटी गा- गाडी त्यांनी बायकोला भेट देतं. हे शेतकऱ्याचे पैसे, शेतकऱ्याचे पैसे हे हरामखोरनी घेऊन त्यांनी शेतकऱ्याचं जीवन संपवण्याचा आनंद ठेवले. आम्हाला इतकं वैताग आलं. याच्यामुळं आमच्या घरातले दोन तीन शेतकरी आत्महत्या करून घेतले. कारखान्यावर आंदोलन केलं तरी आमची कोण सुद्धा दाद द्यायला तयार नाही. मेहरबानी तुम्ही आम्हाला याचा न्याय मिळवून देऊन आम्हाला या शेतकऱ्याला आमचे गेलेले पैसे मिळवून द्यावं आणि ह्या समजा अरळी गावच्या शेतकऱ्यांना, शेजारगावच्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावं. ह्या भाड्याने असं केलंय, शेतकऱ्याच्या जीवावरती लुबाडणूक केली. ॲक्च्युली ह्याला कारखान्याचा परवाना नसताना गव्हर्नमेंटला पैसे देऊन, साखर उद्योगाला पैसे देऊन परवाना नसताना गुळासाची गाळप केले. गाळप करून यांनी आमची शेतकऱ्याची फसवणूक केली आणि ह्याच्यावरती पोलीस केस करून एफ आय आर फाडून ह्याला तात्काळ अटक करा आणि या शेतकऱ्याला न्याय मिळवून द्या.
आम्ही जलसमाधी घेतो ना.
नाही म्हणलं आता आंदोलन करून बस झाले साहेब. आमचे लग्नाचे मुली आहेत, बहिणी आहेत, कसं लग्न करायचे, जीवन कसं जगायचे? एक तर शेतकऱ्याला समजीकडनं एक लात मारल्यानं झाले. निसर्ग थोडं येतंय, थोडं मारतंय. पाऊस आली की करपा पडतंय, शेतीवर काळा मावा पडतंय. अहो काय या शेतकऱ्याची दशा झाली. शेतकऱ्याला वाढली नाही साहेब सध्या. ह्या जगामध्ये शेतकऱ्याचं कोणी नाही साहेब. आम्ही मला अशी परिस्थिती आमची झालेली आहे. तुम्ही काय करा मेहरबानी की आमच्या शेतकऱ्याचे पिला वाढून द्या साहेब. तुमच्या हातून कळकळी द्या आणि ह्या बदमाशाला तात्काळ अटक करा शासनाने. शासन बी मादर चोद आहे साहेब. असल्याला परवानगी दिलं नाही त्याला गाळप करून सुद्धा त्याला आणि पाठीशी घालतंय आणि आम्हाला सांगतंय मी अजित पवारकडनं आणतो, मी मुंडेकडनं आणतो, मी काय मुख्यमंत्री फडणवीसकडनं आणतो. ह्या समजा मादरचोद लोकांनी शेतकऱ्याची दिशाभूल करू लागले साहेब. ते बघा या गरीब शेतकरी काय करावं काय नाही, अशी परिस्थिती आमची करून ठेवलेली आहे साहेब. आणि तात्काळ आम्ही ह्या मायबापाला सांगतो, तुम्हाला सांगतो, आमचे पिला द्या, आम्हाला त्याचा देणं घेणं नाही आहे. त्यांनी परदेशात जाऊ द्या, समुद्रात जाऊन वाढदिवस करू द्या, दहा कोटीच्या गाडीमध्ये फिरू द्या, काय आमचं देणं घेणं नाही साहेब.
बिला द्यायला पाहिजे.
आमचे ऊस गेले, ऊस नेले, त्या ऊसाचे बिला द्या. नाही जर बिला दिलो तर आम्ही जलसमाधी घेणार आहे, नाहीतर विष पिणार आहे साहेब.
जलसमाधी.
आता विषाची बाटली सुद्धा आमच्याजवळ तयार आहे साहेब. आम्ही ऊस घेतल्याशिवाय पर्याय नाही.
टाका इकडं.
द्या द्या.
दुसरी दुसरी.